पाकिस्तानला लोळवा, होय, तमाम भारतीय cricket फॅन्सची आज तीच इच्छा आहे, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या रणांगणात आज
I was built to last with the webs I'm weaving. I could change the past with all I'm achieving. Got my foot on gas, never stop competing. If you break like glass, then this life's gonna eat.
I wanna be the best in the game, invest in my name. Check no restraints, I'm obsessed with the pain. I ingest, I retain, assess and I change. Possessed by the thought I'll be free one day from society's restraints. Money, clout and fame, mud, disease, a plague. We all love to hate, have to play the game, have to make a name. All our insecurities are on This is war with the enemy, think that it was meant to be. Living in a time where disease is on every screen. I won't let them fester me, I know most are festering. Negativity is a plague for the mentally weak. No mercy, all I got is working. Never stop searching, never quench the thirsty. I'm toxic and psychotic with this logic, you can't stop it. It's been chronic since I was a boy, so neurotic and
pressure हम पे नहीं है और हमेशा देखिए पाकिस्तान पाकिस्तान से बाहर वापस आ रहा है खेलने के लिए, इनके लिए वो बहुत सैड पार्ट है कि वो अपनी कंट्री में नहीं खेल पा रहा है और प्रेशर में भी रहेंगे, दबाव में रहेंगे, क्योंकि पहला मैच वो अपनी कंट्री में हारे हैं और पाकिस्तान को इंडिया को हराना है, तो आसान नहीं होगा उनके लिए। और उनने बहुत अच्छा मैच जीता, पहला मैच जीता बहुत ही, और काफ़ी अच्छे फॉर्म में भी है सारे लड़के, तो एक अच्छा मैच देखने को भी मिलेगा।
कुंभमेळ्यात टीम इंडियाच्या विजयासाठी गंगा आरती करण्यात आलेली आहे. प्रयागराजमधल्या त्रिवेणी संगमावरती भारतीय टीम ही विजयी व्हावी यासाठी प्रार्थना सुद्धा करण्यात आली आहे. तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये भारताच्या विजयासाठी होम हवन करण्यात आलाय. पाकिस्तानला लोळवा हीच अपेक्षा आता तमाम cricket चाहते व्यक्त करतायत आणि त्यासाठीच त्यांच्याकडून प्रार्थना आरती देखील केली जाते. तर ह्या दोन दृश्य आपण पाहतोय, कुंभमेळ्यामध्ये teamindia जिंकावी यासाठी गंगा आरती करण्यात आली, तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये सुद्धा होम हवन करण्यात आला. प्रत्येक cricket प्रेमी त्याच्या आस्थेनुसार, श्रद्धेनुसार ही प्रार्थना करतोय की teamindia आज जिंकली पाहिजे आणि भारतानं पाकिस्तानला धूळ चारली पाहिजे. तर सामना कसा रंगणार याकडे आपलं लक्ष असणार आहे. त्याची प्रत्येक अपडेट साम टीव्हीवरती तुम्ही पाहू शकणार आहात. तुर्तास आता आपण वळतोय शेती मातीच्या बातम्यांकडे. ॲग्रोवन टॉप टेनच्या माध्यमातून सगळ्यांचा वेगवान आढावा.
फूलों का है कहना, एमिस्टार ही लेना.
दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी जाहीर केलेलं अनुदान अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं दोनशे चोवीस कोटींचं अनुदान थकीत आहे. राज्यात सर्वाधिक दूध उत्पादक जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याकडे पाहिलं जातं, मात्र इथला दूध उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. वाशिममध्ये सूर्यफूल पिकाचं उत्पादन घटलंय. यावेळी मोजक्याच शेतकऱ्यांनी सूर्यफुलाची लागवड केल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे इतर तेलाच्या तुलनेत सूर्यफूल तेलाचे दरात वाढ होण्याचीही शक्यता आहे. तसंच शेतकरी हरभरा आणि चिया पिकाकडे वळल्याचंही दिसून आलं. अकोल्यातील ऐदापूर गावामध्ये तीन शेतकऱ्यांनी चक्क सफरचंदाची शेती केली आहे. त्यांनी एक एकरात सातशे सफरचंदांची लागवड केली आहे. जम्मू काश्मीर सारख्या थंड हवामान घेतलं जाणारं हे पीक आता उष्ण शहरात घेतलं जात आहे. तसंच प्रत्येक जणाला वीस ते पंचवीस सफरचंदही दिसत आहेत. चाळीस गावात शेतकऱ्यांनी कलिंगडाचं पीक घेतलंय. मात्र सध्या वातावरणात थंडी आणि उन्हाच्या झळा यामुळे कलिंगडाला मोठा फटका बसण्याची चिन्ह आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं लावलेल्या कलिंगडाचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना कृषी विभागानं मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा आता व्यक्त होतीये. अहिल्यानगरच्या भोसेमध्ये अशोक टेमकरांनी संत्रा बागेच्या शेतीतून चांगलं उत्पन्न मिळवलंय. या संत्रा झाडांना चाळीस ते साठ किलो उत्पन्न मिळत आहे. अडीच एकरवरती असलेली संत्रा बाग वर्षाला दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा देते. पालघरच्या जव्हारमध्ये वसंत ऋतूची चाहूल लागल्यानं आंबा मोहरलाय. त्यामुळे यावर्षी काही प्रमाणात का होईना आमरस गोड होणार असं चित्र आता दिसून येत आहे. तसंच आमराईतील आम्रवृक्षाला मोहर लागल्यानं शेतकऱ्यांना दिलासाही मिळालाय. नाशिकच्या येवल्यातील रेंडाळे गावामध्ये शेतकऱ्यांना बटाट्याचं उत्पादन घेतलं. नवनाथ आहेर या शेतकऱ्यानं कांद्याऐवजी बटाट्याचं उत्पादन घेतलंय. कांद्याच्या तुलनेत बटाटा उत्पादनाच्या औषधांचा आणि मशागतीचा खर्च कमी लागतो, त्यामुळे शेतकऱ्याला चांगला आर्थिक फायदा झाल्याचंही दिसून आलं. धाराशिवच्या उमरगामधील कसगीमध्ये सिद्धेश्वर विद्यालयामध्ये एक एकर जमिनीवरती परसबागेची निर्मिती करण्यात आली. यात चाळीस पेक्षा अधिक भाज्यांची लागवड करण्यात आली. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पोषण आहारात मुबलक प्रमाणात भाजीपाला उपलब्ध व्हावा म्हणून परसबाग निर्मितीची स्पर्धा घेण्यात आली.
इस्रायल हमासमधील युद्ध थांबल्यानंतरही वाहतूक बंद असल्यानं द्राक्ष निर्यातदार चिंतेत आहेत. इस्रायल आणि हमासमधील युद्ध थांबलंय तरी युएस कालव्यामार्गे माल वाहतूक अद्याप सुरू आहे आणि त्यामुळे आता निर्यातदारांसह द्राक्ष उत्पादक शेतकरी धास्तावलेत. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न आता निकाली निघालाय. वखार महामंडळानं खासगी गोदामं भाड्यानं देऊन तूर साठवण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील वखार महामंडळाची गोदामं आधीच सोयाबीननं फुल झाल्यामुळे तूर कुठे साठवायची हा प्रश्न आता सरकारपुढे होता. त्यामुळेच राज्यात तुरीची खरेदी सुरू होण्यास उशीर झाला. मात्र हा प्रश्न निकाली लागलाय. चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यातील मिरची युरोपात जाणारे युरोपियन देशांना मानके पूर्ण कमी करीत असल्यानं आता या मिरचीची निवड झालेली आहे. कोरपना तालुक्यामध्ये आठशे वीस हेक्टर क्षेत्रात मिरची पिकाची लागवड केली आहे. उत्पादन घेतलेल्या मिरचीचं प्रयोगशाळेत परीक्षण झाल्यानंतर युरोपात विक्रीसाठी जाणार असून शेतकऱ्यांना दरही चांगला मिळणार आहे. आणि बुलेटिनमध्ये आता बातमी सर्वांनाच धडकी भरवणारी आहे, कारण जगावरती पुन्हा एकदा कोरोनासारखंच महाभयंकर संकट घोंगावत आहे. होय, चीनमध्ये नवा व्हायरस आढळून आलाय ज्यानं जगाला धडकी भरवलेली आहे. चीनमध्ये एच के you five नावाचा हा नवीन व्हायरस सापडल्याचं वृत्त आहे आणि हा व्हायरस कोविड नाईन्टीन सारखाच असल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे वटवाघळातून या नव्या व्हायरसचा प्रसार होतो. चीनमधल्या वैज्ञानिक शी झिंग झेंगली यांनी या व्हायरसचं संशोधन केलंय. शी झेंगली या वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांसह काम करतात. ही तीच संस्था आहे जी कोविड व्हायरसबाबत वादाच्या केंद्रस्थानी होती. तर नक्की कसा आहे हा व्हायरस? तर एच के you five हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस असल्याचं कळत आहे. हाँगकाँगमधील जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू पहिल्यांदा आढळून आलाय. कोविड नाईन्टीनला कारणीभूत ठरणारा एच के you five हा विषाणू यात आढळून आलाय. तर जनावरांमधून माणसामध्ये या विषाणूचा संसर्ग होतो असंही कळत आहे. ए सी ई टू रिसेप्टर्सशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचाही धोका जास्त आहे.
यानंतर बुलेटिनमध्ये आपण छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. चंद्रपूरच्या वाशिममधील सुशीलाबाई देशमुख अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत अन्न आणि पाण्याची सोय नसल्याची बाब समोर आली आहे. शिवाय मुख्याध्यापक मुलांकडून पाय दाबून घेत असल्याचंही समोर आलं होतं. मंत्री अशोक उईकेंनी याची दखल घेत मुख्याध्यापकाची वेतनवाढ थांबवण्याचे आदेश दिलेत, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही केली आहे. पंढरपूरच्या करकंबत इथे अन्न भेसळ प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली आहे. बनावट दुधाचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलाय आणि या कारखान्यात पाम तेल आणि विविध प्रकारच्या केमिकलच्या माध्यमातून कृत्रिम दूध बनवलं जात होतं. तसंच बनावट दुधाच्या कारखान्याचा म्होरक्या हा एक जनावरांचा डॉक्टर असून पोलिसांनी त्याला अटकही केली आहे. लातूरमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींनी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचं सहा महिन्याच सहा महिनाच असलेला कालावधी आता संपलाय आणि यामुळे तरुण पुन्हा बेरोजगार होणार आहेत. परीक्षा प्रशिक्षणार्थींनी योजनेतील कार्यकाळ वाढवून द्यावा तसंच मानधनातही वाढ करावी अशी मागणी आता केली आहे. धाराशिवमधल्या येडशी इथल्या रामलिंग पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी विस्तृत आराखडा तयार करण्याचं काम सुरू झालंय. यामुळे आता रामलिंग मराठवाड्याचं माथेरान होणार आहे. रोजगार निर्मिती आणि अर्थकारणाला चालना मिळावी यासाठी याचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. पुण्याच्या भोरमधील सावदरे गावात शेतातल्या विहिरीत बिबट्या पडल्याची घटना घडली आहे. शेतकरी सकाळी शेतीला पाणी द्यायला गेला होता तेव्हा त्याला बिबट्या पडल्याचं बघित त्याने बघितलं. दरम्यान वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं बिबट्याला विहिरीतून बाहेर काढलंय. नवी मुंबई इथल्या शिळफाटा रोडवरती ट्रक आणि टेम्पोचा अपघात झाला. यावेळी ट्रकनं टेम्पोला जोरदार धडक दिली. यात टेम्पो ड्रायव्हर जखमी झालाय तर ट्रक चालक फरार झालाय. त्याचा शोध आता पोलीस घेत आहेत. वाशिमच्या मालेगाव तालुक्यात ट्रेलरनं ट्रकला मागून धडक दिली आणि त्यात ट्रेलरचा चक्का चूर झालेला आहे, तर चालकही जखमी झालाय. दरम्यान ट्रेलर चालकाला झोपेची डुलकी आल्यानं हा अपघात झाल्याचं कळत आहे.
अकोल्याच्या बार्शी टाकळीत बनावट जन्म प्रमाणपत्र सादर करणाऱ्या बारा जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या आरोपानंतर आता जिल्ह्यात महसूल विभागानं कागदपत्र पडताळणीची मोहीम हाती घेतली आहे. जिल्ह्यातील इतरही पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. बारामतीत इंदापूरमधील न्हावी गावात अफूची शेती करण्यात आली आहे. काही शेतकऱ्यांनी मक्याच्या पिकात ही शेती केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान त्यांच्याकडून सत्तावीस लाखांची अफूची झाडं जप्त करण्यात आली आहेत. धुळ्यात देवपूर परिसरामध्ये एका अवैध कुंटणखाण्यावरती कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन पुरुषांसह तीन महिलांना अटक केली आहे. चंद्रपूरच्या प्रादेशिक परिवहनच्या सहाय्यक मोटर निरीक्षक आणि खासगी कर्मचाऱ्याला पाचशे रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. तेलंगणा सीमेवरील लकडकोट आरटीओ चेकपोस्टवरती ट्रक चालकाकडून एंट्रीच्या नावाखाली पाचशे रुपये घेताना एसीबीनं त्यांना रंगेहात पकडला आणि त्यांच्या कार्यालयातून छप्पन्न हजार रुपये रोख रक्कमही जप्त करण्यात आली. कर्नाटकात जाणाऱ्या बसेसच्या फेऱ्या रद्द करण्यात आता आल्या आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी तसे आदेशच दिले आहेत. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय.